MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
मी वीरनाथ शिवराम पाटील, राहणार वडगाववाडी. विषय: मृदा व जलसंधारण विभाग अंतर्गत वडगाव गांजा साठवण तलावाचे काम चालू करण्याबाबत. 20 वर्षापूर्वी साठवण तलाव मंजूर झाले, शेतकऱ्यांची जमीन संपादित झाली, त्याचा मावेजा मिळाला व वर्क ऑर्डर 13 महिन्यापूर्वी निघाली, तरी अद्यापपर्यंत काम चालू झालेले नाही. हे काम तात्काळ चालू करण्यात यावे यासाठी आम्ही आमरण उपोषण करीत आहोत.
संबंधित साठवण तलाव जलसंधारणामार्फत हा जो मंजूर झालेला आहे, त्याची गेल्या 13 महिन्यापूर्वी वर्क ऑर्डर निघालेली आहे कामाची पूर्ण, परंतु अद्याप या कामाला सुरुवात झालेली नाही. आम्ही समस्त वडगाव वाडी दोन्ही गावचे शेतकरी मिळून आम्ही संबंधित कार्यालयाशी वारंवार संपर्क केला असता तिने आम्हाला फक्त आश्वासन देत गेले की आम्ही काम चालू करू, चालू करू. या संदर्भात आम्ही 2019ला विधानसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकला होता. त्यावेळेस संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला पत्र दिलं होतं की आचारसंहिता संपल्यानंतर आम्ही काम चालू करू. 2019पासून अद्याप शासनाची एवढी उदासीनता आहे या कामाच्या बाबतीत की काहीच नाही. संबंधित शेतकऱ्याला त्या जमिनीचा मावेजा मिळालेला आहे. आता परत डबल वाढीव मावेजा तो पण आलेला आहे. जर हे साठवण तलाव जर तयार झाला तर दोन्ही गावच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटेल. त्यासाठी आम्ही संबंधित दोन्ही गावच्या वतीने आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.